नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खडक पोलिसांची धडक कारवाई, दीड वर्षांपासून फरार असलेला सराईत गुन्हेगार जेरबंद. दीड वर्षांपासून पोलिसांच्या हाती न लागलेला सराईत गुन्हेगार अखेर खडक पोलिसांच्या कारवाईत जेरबंद झाला आहे. खुनाचा प्रयत्न, घरफोडी, दुखापत अशा सहा गंभीर गुन्ह्यांमध्ये तो वॉन्टेड होता. आझिम उर्फ पल्ला सलीम शेख, वय चोवीस वर्षे, राहणार लोहियानगर, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. खडक पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. दरम्यान पोलिसांनी पुणे शहरासह विविध भागात त्याचा शोध सुरू ठेवला होता. पोलीस अंमलदार आशिष चव्हाण आणि इरफान नदाफ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी कोंढवा परिसरात आपले नाव बदलून वास्तव्य करत आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून दिनांक ऑक्टोबर सत्तावीस रोजी त्याला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्याने आपली ओळख कबूल केली असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती शर्मिला सुतार, निरीक्षक गुन्हे मनोज कुमार लोढे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण आणि इरफान नदाफ यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.